नमस्कार मंडळी, Nad gavakdche YouTube channel मध्ये आपलं सरच्या स्वागत आहे. आता आपण महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसानिमित्त सुधीर भाऊ मुंगसे असेल किंवा सोमनाथ भाऊ मुंगसे असेल यांनी जी साहेब केसरी बैलगाडा शर्यत भव्य अशी मोठ्या नियोजन आयोजन करून आणि एक शिस्तबद्ध बैलगाडा शर्यत कशी पार पाडावी याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे ही बैलगाडा शर्यत आहे. या बैलगाडा शर्यतीमध्ये ही जी बैल आहेत, चार बैल आहेत, आपल्या बरोबर अंतू शेट आहेत आणि बाकी त्यांचे सहकारी सगळे आहेत. तर एक नंबर झाला यांचा, एक नंबर केला यांनी. तर त्यांच्याकडून थोडी आपण नियोजन वगैरे कसं होतं किंवा काय त्याबाबत माहिती जाणून घेऊ. तर काय सांगशाल अंतू शेट, आजचं नियोजन वगैरे कसं होतं?
आमचं नियोजन असं होतं, विनायक आबा मोरे, घेवडे पाटील, देवदास भाऊ कदम आणि अंतू भाऊ शेटे नवला कुंभर रामा बुरुजच्या संघटनेच्या तर्फे हा सा सर्जा बैल असा सगळ्यांचं नियोजन होतं.
हा हा हम्म. हा हम्म.
ही चौघांची चार बैल होती, याच्या याच्यामुळं आमचं सगळ्यांचं चांगलं जुगलंय असं आमचं म्हणायचं.
हा
आबा मोरे, विनायक आबा मोरे, घेवडे आणि हे देवदास भाऊ कदम यांच्यामुळं आमच्या चौघांच्या मिळूनही बारी होती आणि अशी साहेब केसरीला होती.
हम्म.
हा सर्जा बैल.
आता हा सगळ्यात जुना बैल आहे तुमचा, तर याच्याबद्दल काय सांगशाल?
हा जुना बैल, हा कमीत कमी मण्याच्या नंतरचा बैल आहे.
हा
हा जेसीबीला बी मानकरी झालेला आहे हिंद केसरी आणि आज बी हिंद केसरी झालेला आहे साहेब केसरीला.
हम्म. आणि मागच्या वर्षी इथं महाराष्ट्र केसरी होती त्यावेळेस हा
नव्हता, तवा नव्हता महाराष्ट्र केसरीला, तवा बाहेर गेली ती, त्याच्यामुळं ह्या वेळेला राहिला महाराष्ट्र केसरी.
हा बरं, आज काय सांगशाल? आज आता एवढे सगळे नाही नाही का?
आज आम्हाला बैलाचा अभिमान आहे, सगळ्या पैज बैलांचा अभिमान आहे, पक्षामुळे होता सगळ्यांचा अभिमान आहे.
हा हा हा
याच्यामुळं तालुक्यात तालुक्यात किंमत ठेवली एवढीच आम्हाला समाधानी.
हम्म, हम्म. काय नियोजन वगैरे कसं केलं होतं किंवा काय पाळण्याचं?
हे आम्ही नियोजन असं केलं, विनायक आबा मोरे यांचा याचा एकच धुऱ्या चांगला आहे आणि घेवडे पाटलांचा बी एकच धुऱ्या चांगला आहे आणि आमची देवदास कदम आणि अंतुष भाऊ शेटे यांची दोन बैल एक एक बैल होती, त्याच्यामुळे आम्ही चौघांनी नियोजन असं केलं व चौघांची चार धरायची बारी तर एक नंबर झाली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही चौघांनी नियोजन चांगलं केलं.
हम्म. हा हा हम्म, हम्म. आता अंतू भाऊ सगळ्यात महत्वाचा विषय असा राहिला का पक्षा आणि बंड्या ही सावड तुम्ही मला वाटतं याच्या आधी तीन चार घाट पळवली, तर हे नियोजन कोणी केलं होतं किंवा कसं झालं सावड करण्याचं नियोजन?
हा हा ते नियोजन नरुभाऊ थिगळे आणि ही चार पाच मंडळी होती.
हा हा
नरुभाऊ थिगळे म्हणला ही बैल आहे अशी एकत्र तुम्ही धरा, आमची अपेक्षा आहे, म्हणलं आहे अशीच धरू, त्याच्यात काही बदल नाही राहणार म्हणलं, याच्यात
हम्म. हा तिथून पुढं सुरुवातच केली म्हणा आणि प्रत्येक घाटात आहेच फायनल.
सुरुवातच राहिलेली आहे, आहे एकत्रच बैल आहे,
हा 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 आता इथून पुढं कसं असणार आहे?
इथून पुढे बी एकत्रच बैल राहणार, चारी बैल एकत्र राहणार.
हम्म. काय सांगशाल आजचा आनंद, काय सांगशाल?
आमचा आनंद तर आम्हाला असा झालाय, चांगलाच आनंद झालाय.
हा
बैलांनी म्हाताऱ्या माणसांनी माणसात बसवले आम्हाला, नाही तर कोण बसवीत नाही यांना, यांच्यामुळे आम्ही आज माणसात आहे.
हा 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 आता एवढे महारथी सगळे होते, म्हणजे सगळे टॉपचे होते.
नाही, बैल सगळ्यांची टॉप होती.
हा हा
याच्यात कोणाचा दुभाग नाही बाबा, याचा बैल कमी आला त्याचा बैल कमी आला, याच्यात आपल्याला दुभाव नाही. एखाद्याच्या बैलाला नाव नाव नाही ठेवायचं, महादेवाचा नंदी हा, याच्यामुळे कोणाच्या बैलाला नाव नाही ठेवायचं.
नंदी हा हा
आमच्या अपेक्षेप्रमाणे आमची चांगली झाली एवढीच आमची अपेक्षा आहे, दुसरं काहीच
शेवटी प्रत्येक ठिकाणी नशीब थोडंफार तरी पाहिजे नाही का?
नशिबाने साथ दिली याच्यामुळे आम्हाला चांगलं आलं.
हा ठीक आहे, धन्यवाद, चांगली माहिती दिली. अजून कोण बोलते आता? तुम्ही बोला.
नाही नाही.
तुमचं स्वागत आहे. तर बंड्याबद्दल काय सांगशाल, कुठून खरेदी वगैरे कशी झालेली किंवा काय?
बंड्याची खरेदी मोहिते पाटलाहून घेतलेला का आहे पाहुण्यांकडून.
हा हा हा
हा, बहिणीचाच.
हा किती दिवस झाले काय घेऊन?
त्याला आता दोन वर्ष झाली.
दोन वर्ष. आता दाताला वगैरे कसं आहे काय?
चौसा आहे.
चौसा आहे. पळण्याबद्दल काय सांगशाल? आता आज एवढी मोठी साहेब केसरी बैलगाडा शर्यत होती आणि त्याच्यात नाव झळकलं त्याचं, एक नंबर झालाय, काय सांगशाल त्याच्या पळण्याबद्दल किंवा बाकी?
तर बंड्याबद्दल पळायला पहिली एक वर्ष आम्हाला लय कठीण गेलं.
हा
बैल कोणत्याच बैलाला पळून देत नव्हता. नंतर नंतर जसं बैल भेटत गेलं, आता आबा मोऱ्यांचा बैल भेटल्यानंतर बैलाच्या गतीत अजून फरक झाला.
हा हम्म हम्म
आत बाहेर येते काय नाही.
आज कसं वाटतंय एवढ्या मोठ्या शर्यतीत एकदम काय सांगशाल, आनंद काय सांगशाल आजचा?
आजचा आनंद काहीच नाही सांगता येत, इतका आहे. गगनातला आनंद आहे, गगनातला.
होय म्हणजे थोडक्यात हा हा
आता काय झालं याच्यात आहे का, याच्यात सर्व म्हणजे आता आबा असतील, अंतू शेट्टे, आमचे मित्र आहेत देवदास शेठ, यांचं कांडा आम्ही फायनल का केलं का बाबा कांडा एक नंबर आहे.
हा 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 हा
आणि समजा आमचं कांडा असलं तरी उडाउड होईन, हे होईन, एक एक माणसा बैल उभा राहतो, अत्यंत दुरी.
हा
आणि या बैलाला कांड्याची आज जास्त आहे, त्यामुळे हे कांड होतं.
आज जास्त आहे मग. हम्म हम्म
त्यामुळे आम्हाला बाकीची काही भीती नव्हती.
स्वभावाबद्दल काय सांगशाल त्याच्या, कसा आहे स्वभाव वगैरे कसा?
स्वभाव, त्याच्या स्वभावाबद्दल घरी कोणी धरायचा, कोणी कुठे न्यायचा, घरची पार बाया माणसांनी धरा, कोणी धरा, काहीच अडचण नाही.
इथं हा हा इथं झोपायला वगैरे कसं आहे काय?
झोपायला आता तुम्ही पाहिलंच असेल.
त्याच्यामुळेच विचारतोय मी. चालतंय, चांगले पळालाय, शुभेच्छा आहे तुम्हाला, अजून तुम्हाला यश भेटत जाऊ. धन्यवाद.
दादू.
येते महिला काय सांगशाल आज साहेब केसरी झालाय पक्ष आणि मागच्या वेळेस इथं जी महाराष्ट्र केसरी भरली तिथे नम्रात होता, काय सांगशाल आज?
आता मागच्या वर्षीच सांगायचं म्हणलं तर शेवटातून एक नंबर केलेला आहे.
हम्म हम्म
शहात्तर बारी झाली होती, अकरा शहात्तर.
हम्म
आम्ही इच्छा सोडून दिली होती, पण थोडक्यात त्यांनी आम्हाला दाखवलं दाखवलं तर त्यांनी आमच्या अकरा पन्नास मध्ये एक नंबर फायनल करून दिली ती मागच्या वर्षी.
हा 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 हा
आणि त्याच याच्यात आज त्यांनी फायनल करून दिली आम्हाला. अकरा सेकंद चोपन्न मिली पॉईंट मध्ये बारी झाली, खूप आनंद झाला.
कसं होतं नियोजन, कसं होतं आजचं
नियोजन आमचं चार घाटापासून हेच नियोजन चालू आहे.
हा
आणि आता पण आम्ही डोक्यात ठेवलं की नियोजन करायचं तर पक्षाचं आणि बांड्याचंच करायचं, हेच नियोजन, तेच नियोजन केलं.
हेच हेच नियोजन चांगला पळ पळत्यात म्हटलं दोघं पण काय.
ते नियोजनामागं कोण होतं समजा?
ते नियोजन सगळं आता आमचे बंधू आबा मोरेच बघतात आणि त्यांच्याकडेच असतं नियोजन सगळं, आणि बाकीचे मित्रमंडळी आहेतच.
हा हा हा. काय आजचा आनंद वगैरे कसा असणार आहे किंवा सेलिब्रेशन कसं असणार आहे पक्षाचं पुढं?
आनंद सेलिब्रेशन आपलं नेहमीप्रमाणेच, काय जास्त आम्ही गाजावाजा करत नाही, त्याच्यावरतीच आमचं संयम, शांतता आणि कार्यक्रम हे आमचं ठरलेलं ब्रीद वाक्य आहे.
हा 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 हा. आता पक्षाबद्दल काय सांगशाल? पक्षाने आता समजा दोन्ही वेळेस चरोली भरली आणि दोन्ही वेळेस म्हणजे तुम्हाला चांगल्या ठिकाणी ठेवले, काय सांगशाल पक्षाबद्दल, काय सांगशाल?
पक्ष म्हणजे सोनच लागलं म्हणायचं थोडक्यात.
हा
शांत, काहीच झोपायला त्रास नाही, काय नाही, बाकी त्याच्या यानेच सगळं व्यवस्थित आहे.
हा. हम्म, हम्म, हम्म. खायला वगैरे काय देतो पक्षाला रती वगैरे? आता त्या जर शरीराचा बांधा पाहिला तर एकदम स्ट्रॉंग मजबूत बैल वाटतो.
बैलाला काय फक्त बैलाला काय घरी आंबवण असतं, बीट आहेत, अं, सकाळी कणस बीट आणि संध्याकाळी आंबवण असतं, मका भरडा म्हणा, अं, शेंगदाणा पेंड, बाकी नाही काय.
हा हा हा. आता इथून पुढे नियोजन वगैरे काय कसं काय?
काय हाय हेच नियोजन राहील, काहीच नाही,
हा, याच्यात काय चेंज नाही होणार. हा, हा. म्हणजे भ- भविष्यात प्रेक्षकांना परत हीच बारी हाय अशी बघायला भेटेल म्हणायचं.
पाणी पाहायला भेटणार. हो हो,
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. अजून पुढं आता महाराष्ट्र केसरी झाला, साहेब केसरी झाला, अजून त्याच्या पुढचं काय पद असेल ते पण पक्षाला भेटू.
धन्यवाद
नाद गावकडच्या युट्यूब चॅनल कडून सगळ्यांना शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.